नागपूर वनक्षेत्रात ग्रामपंचायत व आदिवासी शेतकऱ्यांना पूर्व कल्पना न देता बेकायदेशीरपणे खाजगी कंपनी सोलर प्रोजेक्टच्या वतीने कंपनी उभारण्यासाठी क्षेत्र व आदिवासी वन हक्क कायद्या अंतर्गत मिळालेल्या जमिनीत सजे चालू आहे तो ताबडतोब बंद करून संबंधित वन खात्याचे अधिकारी व कंपनी मालक यांच्यावर कारवाई करा तसेच आदिवासी वन हक्क दावेदार जमिनीत नागरटी करीत असताना बोरवेल करीत असताना बोरवेल गाड्या टेक्टर जप्त करून आदिवासींना सुधारित पद्धतीने जमीन कसण्यास विरोध करणाऱ्या वन खात्याच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करत जप्त केलेलं ट्रेक्टर परत करा विरसा मुंडा क्रांती योजने विहिरीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात तांबडतोब वर्ग करा नवापूर एम वायदेसी अंतर्गत आदिवासीच्या जमिनी जबरदस्तीने अधिग्रहण केलेल्या जमिनी परत करा व बेकायदेशीरपणे सुरू असलेले बांधकाम बंद करून ठेजेदारावर कारवाई करा आदिवासी वन हक्क दावेदार सुधारणासाठी एकशे तेहतीस योजना मंजूर झाल्या आहेत त्याची अंमलबजावणी करा कुसुम सोलर पंप योजनेचा लाभ घेण्यासाठी तलाठी यांचा कारणे पुरता नकाशा व जल उपलब्ध असल्याचा दाखले नवापूर तालुक्यात तलाठी देत नाहीत त्यांना सदर दाखले देण्यासाठी आदेशित करा पाम किसान योजना गेल्या दोन ते तीन वर्षापासून बंद आहे बंद असलेले हप्ते सुरू करा या मागण्याबाबत ताबडतोब निर्णय घेऊन अंमलाबजावणी करावी अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेमार्फत तीर्व आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा जिल्हा अध्यक्ष अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नवापूर तालुक्यात दापूर कामोद आणि बोरपाडा वन क्षेत्रामध्ये अचानकपणे प्रायव्हेट कंपनी सलर कंपनीचे मालक हे येऊन परस्पर मोजणी करतायत प्रोजेक्ट राबवण्यासाठी ना शेतकऱ्याला पूर्वसूचना दिली ग्रामपंचायतीला न कळवता परस्पर सर्वे चालवता वन खात्याच्या इशारावर ज्याच्याबद्दल आम्ही तक्रार दाखल केली आहे की स संबंधित जे बेकायदेशीरपणे मोजणी करून आदिवासींना जमिनीपासून बेदखल करण्याचा प्रयत्न करत आहेत ते वन आणि सलर प्रोजेक्टचं कंपनीचे मालक यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करून आदिवासींना न्याय देण्यात यावा दुसरा नवापूर तालुक्यात आदिवासी हक्क दावेदारांना जे वनपट्टा मिळालेला आहे त्या वनपट्ट्यात सलर पी कुसुम सलर योजनेचा मंजूर झालेला असूनसुद्धा त्या योजनेचा लाभ देण्यात आलेला नाही तो लाभ देण्यासाठी माननीय तलाठी यांचा दोन दाखले लागतात ते तलाठी नवापूर तालुक्यामध्ये देत नाही ते दाखले दे द्यायला पाहिजे आणि आदिवासींना हा कुसुम सोलर पंप योजनेचा लाभ देण्यात यावा ही मागणी होती त्याच्यानंतर नवापूर एम ए डी सीमध्ये आदिवासींना न विचारता आदिवासी शेतकऱ्यांना न विचारता परस्पर एम ए डी सीच्या नावावर अधिकरण केलेलं आहे तसेच आदिवासींच्या जमिनीत बेकायदेशीरपणे बांधकाम सुरू आहे त्या बांधकाम करणाऱ्या ठेकेदार आणि कंपनीवर कायदेशीर गुन्हा दाखल करून आदिवासींच्या जमिनी या परत करण्यात यावा आणि शासनाने आदिवासी वनक दावेदारांच्या जमिनी सुधारण्यासाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत एक सो योजनेचा जे आर काढलेला आहे परंतु त्या जे आरच्या अंमलबजावणी आपल्या नव नौ, नवापूर तालुक्यात होत नाही आणि आदिवासी स्वकर्जाने बोरवेल आणि जमिनी सपाटी करीत असताना आदिवासींच्या जमिनीमध्ये बोरवर बो, बोरवेल आलं तर त्या बोरवेल मालकांना धमक्या दिल्या जातात त्यांचे बोरवेल गाड्या जप्त करतात ट्रॅक्टर जप्त करतात आणि आदिवासींना सुधारित शेती करण्यापासून वंचित करत आहे वन खातं त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि नंदुरबार गावातील शेतकऱ्याच्या शेतात नांगरटी करत असताना वन खात्याने ट्रॅक्टर जप्त केलेला आहे तो ट्रॅक्टर ताबडतोब शेतकऱ्याला देण्यात यावा अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने येणाऱ्या दिवसात तीव्र आंदोलन शेण्यात येईल असा इशारा आज मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यात आलेला आहे